आप क्या ला रहे हो?
क्या खाते? क्या खाते? गाड़ी क्या? आलू 4 किलो. सामने अच्छी देख के डालो.
चला भाऊ.
एक आलू कितने लिया?
ये वाली लू क्या?
हाँ, दे दे.
आपले मोठे
काय हो राहिलं तुला लाईट आहे की आता?
लाईट नाही तर तुम्ही चार्जिंग.
हा, चार्जिंग घेऊन.
क्या बोलो भैया? बहुत में भला भैया, 15 15.
ऐसा पीछे से ही मारो, माल का जैसा खराब जो हो रहा है.
10 का एक, 15 का दो, 20 का तीन लो.
10-10 रुपयाला किलो आहे. काय घ्यायचं? तांदूळ आहे, ते हे आहे, शेपू आहे, टमाटे आहे. त्या दोन दोन घ्या. आपण भाजी खरेदी करण्यासाठी आलेला आहात, दर कसे वाटले आपल्याला यावेळी?
भाजीचे दर खूप वाढलेले आहे आणि म्हणजे ग्राहकाच्या आवाक्याच्या बाहेर भाव झालेले आहे त्यांचे. भेंडी पूर्वी होती 15 रुपये पावशेर, आता 20 रुपये झाली. बटाटे 25 होते, 30 झाले. गवार काय भाव आहे? हा, गवार 20 झाली.
काय वाटतं, यामुळं सर्वसामान्यांना फटका बसेल?
आवाक्याच्या बाहेर गेलेलं आहे सगळं खरेदी करणे.
अभी भाजी पाले के भाव के अंदर मतलब गड्डी जो छोटी गड्डी आती है उसके अंदर 5 रुपए से बढ़ोतरी हो गई और जो बड़ा भेला आता है उसके अंदर 20-20 रुपए की बढ़ हो गई.
इसका कारण क्या है?
इसका कारण ये है कि धूप की वजह से माल सब सड़िया रहा है और खेती से माल ज़्यादा उग रहा नहीं और माल की आवक कम है, बाहर ज़्यादा माल जा रहा है ऐसे कीड़े पाड़ों में इधर उधर, इसके लिए जो है इधर भाव बढ़ गया.
क्या नाम आपका?
मेरा नाम है सय्यद असलम.
भाजीचे दर कसे आणि कसे किती मोठ्या प्रमाणात वाढलेले?
तर भाज्याचे दर जे आहेत आता म्हणजे पहिल्या 8 दिवसाच्या पेक्षा आता ते 100% वाढलेले आहे. जसं की मेथीची गड्डी 10 रुपयाला होती तर 25 ते 30 रुपये झाली. प्रत्येक पालेभाजी 25-30 अशी याप्रमाणेच रेट वाढलेले आहे. कारण आता काय झालं, गरमी जास्त आहे, टेम्परेचर वाढलेलं आहे, तर पाण्याची पातळी घसरली, त्यामुळे माल जे येणं जे थोडंसं अवघड झालेलं आहे. त्यामुळे भाज्याचे रेट जे आहेत फारच एकदम बिकट परिस्थिती झाली आहे भाज्याची.
आता पालेभाज्याचे सर्रास प्रत्येक पालेभाजी ही 20 ते 25 रुपये गड्डीप्रमाणे चालू आहे. आणि घेतलं भेंडी किंवा गवार हे 25, 20 पावशेर अशा म्हणजे 80, 100 या प्रमाणामध्ये क्वालिटीच्या हिशोबाने रेटीची चालू आहे, 100 ते 80.
काय वाटतं, कधी दर उतरतील अशामध्ये?
दर आता 2-3 महिने तरी नाही. जर पाणी पडेल, पाणी पडल्यानंतर 1-1.5 महिन्यानं ज्यावेळेस पाणी थोडंसं जमिनीमध्ये मुरेल, त्याच्यानंतर माल येणं चालू होतील, त्याच्यानंतरच रेट घसरू शकते. त्याच्या पहिले आता काहीच होणार नाही.
नेमकं कारण काय असू शकतं?
कारण हेच आहे, आता टेम्परेचर वाढलेलं आहे, प्रमाण नेहमीपेक्षा यावेळेस जास्त ऊन आहे, त्याचे पाण्याची पातळी घसरलेली आहे, प्रत्येक ठिकाणी जास्त आहे, त्यामुळे मालाची आवक फारच कमी झालेली आहे.
याचा काही आपल्या व्यवसायावर परिणाम?
हे व्यवसायावर परिणाम आहे ना याचा. एक तर माल कमी येतोय, गिऱ्हाईकाचं घेण्याकडे कल थोडं कमी झाला, कारण एवढं महाग असल्यामुळे जिथे 2 घ्यायचं तिथे एकच घेत आहे, एवढा फरक पडतो गिऱ्हाईकाचं पण थोडा फरक आहेच. आता लोक एवढं महाग शक्य नाही, गरीबाला तर बिलकुल शक्य नाही पालेभाज्या खाणं किंवा फळभाज्या खाणं.
काय नाव आपलं?
तुळशीदास चौधरी, औरंगपुरा भाजी मंडी.
भाजी खरेदी करण्यासाठी आलेले दर कसे वाटले आणि कशा प्रमाणात आपण खरेदी करत आहात?
भाज्याचे भाव तर सध्या खूप उन्हामुळं पाणी टंचाई असल्यामुळं खूप वाढलेले भाव आणि अशात तर पाणीच नसल्यामुळं प्यायचं पाण्याचा पण प्रश्न निर्माण झाला आहे आणि त्याच्यामुळं पालेभाज्याला पाणी कमी पडल्यामुळं भाज्याचे भाव खूप वाढलेले आहे. मेथीची गड्डी सध्या 30-35 रुपयाला मिळते, ती पहिली पूर्वी 5 रुपयाला 5-10 रुपयाला मिळायची, आज ती 30-35 रुपयाला मिळते. पाण्यामुळे खूप हाल झालेले आहे मालाचे आणि माणसाचे. भाजीपाल्यामुळं तर सध्याचं सगळ्याच घरगुती असल्यामुळे घरगुतीचं सगळं मॅनेजमेंट सगळं रॉंग झालेलं आहे.
सध्या भाज्यांचे
भाजीचे काय सगळेच भाव वाढलेले सध्याचे. आता इथं टोटल म्हणजे मार्केट पूर्ण टोटल टाईट झालेलं आहे खूपच आणि त्याच्यामुळे भाजीपाल्याचे भाव खूप वाढले आणि सगळंच कोलमडलेलं आहे असं म्हणजे सगळंच परिस्थिती अशी.
नाव काय आपलं?
तातेराव थोरे.
आपल्याकडे भाजी कशा प्रमाणात आहे आणि दर कसे आहे सध्या भाज्यांचे?
प्रश्न कसा आहे सर, हा कच्चा माल आहे, याच्यामध्ये 2 ते 3 क्वालिटी येतात. तुम्ही म्हणाल तर आता महागाई महागाई म्हणतो आपण, ऊन पाहिलं आपणच सेकंद काट्याला पाणी प्यायला लागतंय. आता पाणी नाही आहे शेतकऱ्यांना, जे आहे त्याच्या थोड्या याच्यामध्ये ते माल काढताय आणि मग थोडा माल निघत, जिथं 10 क्विंटल माल निघत होता त्या शेतकऱ्याकडे आज 1 क्विंटल निघतो. मग तो 1 क्विंटल नेतो आणि आपली मागणी तर जास्त आहे ना, मागणी जास्त आहे, आवक कमी आहे. आवक कमी असेल म्हणजे भाज्यांचे भाव वाढणारच आहे. आणि जनतेला वाटतं की महाग आहे महाग आहे महाग आहे. आणि हो महाग आहे, पण त्याच्या मागचं कारण समजून घ्या, शेतकऱ्याच्या व्यथा समजून घ्या अगोदर की तो कमी पाण्यामध्ये किती माल काढतो काय. आता कोथिंबीरीची गड्डी 2-4 दिवसापूर्वी 10-15 रुपयाला विकत होती, आज कोथिंबीरचा भेळा आपल्याकडे बाहेरून एक तर माल बाहेरून येतो नाशिकला, 50 रुपयाला 40 रुपयाला आज भेळा होलसेलमध्ये खरेदी आहे. विकणारे काय विकणार? आता मिरच्या साहेब म्हणतात तसं मी तिकून घेतली, आज मी मिरच्या 20 रुपये पाव विकतो. आम्ही थोड्याफार पैशावर धंदा करतो, पण शेतकऱ्यांचा तर माल कमी यायला लागला तर भाव तो वाढणार आहे साहेब. भाव तो थोडं येऊ द्या, मालाची आवक जास्त राहू द्या की मालाचे भाव कमी होत्या.
याचा काही व्यवसायावर परिणाम?
तो सर काय परिणाम आहे, खायला लागणार आहे. ज्याला अर्धा किलो भाजी लागते तो पावशेर खातोय, ज्याला 1 किलो लागते तो अर्धा किलो खाते. खावं तर लागणारच आहे ना, पोळी काही तशी गिळल्या जाणार नाही, थोडंफार खावंच लागणार आहे. बालेभाज्यांचे भाव वाढले, उन्हाने माल करपले, माल शेतामध्ये टिकून नाही राहिले. काय करेल शेतकरी तरी? तो जेवढं प्रयत्न करतो तेवढं चांगलं करून आणायचा प्रयत्न करतो. आम्ही जेवढं कमी भाव द्यायचा प्रयत्न गिरायकांना करतो की कमीत कमी मिळावं, पण हे होतच राहणार आहे. आता याला आपल्याला सामोरं जायचंच आहे. पाहताय आता पिण्याचं पाणी जर 8 दिवसाला आपल्याला येतं आहे, शेतकऱ्याच्या विहिरीत पाणी नाही, आज सगळं पाणी होत राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला आणि आम्हाला ज्या झळा सोसल्या त्या सोसाव्या लागणार आहे आणि सहन करावं लागणार आहे थोडे दिवस. आता थोडे चांगले पाऊस पडले की लगेच माल येतील, लगेच कोथिंबीरची गड्डी पुन्हा 10 रुपयाला होईल.
काय नाव? काय नाव आपलं?
शशिकला खोबरे.
मग फळभाज्या पालेभाज्या भरपूर प्रमाणात दर वाढलेले आहे. त्याच्यामध्ये मेथी, पालक, कोथमीरचा वेळा 30 रुपयाला आहे, पालकची गड्डी 20 रुपयाला आहे. त्याच्यानंतर टमाटे बी आता रेट वाढून गेलेले आहे. कॅरेट मागं 200-300 रुपये वाढलेले आहे. किरकोळमध्ये 40 रुपये चालू आहे टमाटे. अजून फुलगोबी 100 रुपये किलोच्या आसपास गेलेली आहे. त्याच्यानंतर आलू तर 30 रुपये चालू आहे समजा. बाकी
काय वाटतं, याचा काही परिणाम झाला गिरायकावर?
हां,
गिरायकावर काही परिणाम झाला याचा?
परिणाम म्हणजे गिराईक जिथं 1 किलो घ्यायचं तिथं पावशेरच भाजी चालली आता सध्या तरी. अजून परिणाम म्हणजे सरासरी 3 महिने असेच भाव स्थिर राहणार आहे. म्हणजे महाग होईन पण कमी स्वस्त नाही होणार समजा. आता हे टेम्परेचर वगैरे खूप जास्तच वाढलेलं आहे यावर्षी. मुळात म्हणजे पाणी नाही आहे मेन म्हणजे. त्याच्यामुळे आता 2.5-3 महिने तर भाजीपाला, फळभाज्यापाला भरपूर भाव राहणार आहे.
काय नाव आपलं?
राहुल साहेबराव मगर.
भाजी खरेदी केलेली आहे, कशा प्रमाणात दर वाढलेले आहे आपल्याला, किती खरेदी केलेली आहे?
ॲक्च्युली काय आहे माहिती आहे का, भाज्याचे दर इतकं उंचावलेले आहे आता सध्या. आम्हाला आता मला जर 2-4 भाज्या घ्यायच्या आहे तर आपल्याला ते आपण घेऊ शकत नाही, कारण महागाई म्हणजे पहिले 10 रुपये 5 रुपयाला गड्डी भेटत होती मेथीची, आज ती 20 रुपये 25 रुपयाला आहे. काही मध्ये तर 30-30 रुपयाला पण मेथीची भाजी भेटायला लागली. त्याच्यानंतर आता मिरच्याचे दर पण बघा 10 रुपये पावशेर होते, कधी 15 रुपये होते, आता डायरेक्ट 25 ते 30 रुपयावर आले. त्याच्यानं म्हणजे असं प्रत्येक भाज्या असे आहे का ते आपण जादा खरेदी करू शकत नाही. तर याच्यावर कसं थोडं नियंत्रण यायला पाहिजे माझ्या माहितीस, कारण गरीब जनता खूप आहे.
मध्यमवर्गीय थोडी, लेकिन गरीब जनता सगळ्यात जास्त आहे. तर आमच्यासारख्या व्यक्तींनी कशी भाजी खरेदी करावी? त्याच्यानंतर आता मी इथं बघितलं, प्रत्येकाच्या मी कमीत कमी मला 4 भाज्या घ्यायच्या होत्या, पण त्याच्यापैकी मी एकच भाजी घेतली. का? कारण त्याचे दर जादा आहे ना. आता मी तिथं 2 ठिकाणी बघितलं, तिकडं पण बघितलं, मिरची 30 रुपये पावशेर. आता हे कसं आपण खरेदी करावं? आणि हे म्हणजे जनतेला थोडंफार तरी दिलासा भेटायला पाहिजे. आणि पण प्रश्न असा येतो, आपण असं म्हणलं तर शेतकरी लोक म्हणतात मग आमच्या मालाला भाव नाही, बरोबर. याच्यात कसं आहे म्हणजे दोघांची पिळवणूक होती, एक तर शेतकऱ्यांची पण होती आणि कस्टमरची पण होती, बरोबर. मग आता ते बोलणार तर कसं आहे, आपण काही बोललो तर शेतकरी म्हणते मग आम्हाला भाव नाही भेटला पाहिजे, आम्हाला भाव नाही भेटला पाहिजे का? पण कसं असतं माहिती का, शेतकरी समजा एक असतो पण खाणारे हजार आहे, बरोबर. त्या हजार लोकांना तकलीफ जाते ना खरेदी करायला. त्याच्यामुळं माझ्या माहितीस तो भाज्याचे दर वगैरे एकदम स्थिर राहायला पाहिजे.
काय नाव आपलं?
तर माझं नाव संजय पाटील.